Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर काल युवेनचे बाबा आले होते. तर युवेनचे बाबा आम्हाला भेटायसाठी आले ते एक दिवस सुट्टीवर. तर त्यांना फॅमिलीला भेटायला एक दिवस मिळाला होता, तर ते आम्हाला भेटायला आलेले होते आणि ते एकदम उशिरा आले होते, रात्री म्हणजे संध्याकाळ झाली होती आणि त्यांनी मला अगदी वेळेवर सांगितलं की मी येत आहे म्हणून. तर त्यामुळे जास्त काही क्लिप्स नाही आणि उशिरा आले होते ते आणि लगेचच आम्हाला एका प्रोग्रामला जायचं होतं. तर त्या दिवशी खूप पाऊस वगैरे होता आणि लाईटसुद्धा गेलेली होती, त्याच्यामुळे मी काहीच व्हिडिओ वगैरे नाही घेऊ शकलेली आहे. पण माझ्याकडे छोट्या क्लिप्स आहे ज्या युवेनचं रिॲक्शन काय होतं त्याच्या बाबाला एवढ्या दिवसांनी पाहून तो सर्व शेअर करणार आहे. आता युवेनचे बाबा गेलेले आहे, फक्त एका दिवसासाठी आले होते ते भेटायला आम्हाला आणि परत गेलेले आहे. तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एका दिवसामध्ये आम्ही काय काय केलं, कुठे कुठे फिरायला गेलो होतो, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त युवेनचे बाबा आले होते तेवढ्या वेळापुरते आणि युवेनचे रिॲक्शन आणि सोबतच एक प्रोग्राम अटेंड केलेला आहे आम्ही, ते तुमच्यासोबत शेअर करते. तर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला बघूया युवेनची रिॲक्शन काय होती बाबांना पाहून.
युवी.
युवी कोण आहे युवी?
<laughs>
युवी. तर युवी बघा किती खुश झालेला आहे बाबांना पाहून. तर आम्हाला जायचं आहे एका ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसाठी, त्यासाठी इथे रेडी झालेला आहे. इकडे युवी पा, युवेन से हाय.
हाय हाय हाय.
पाऊस अजूनही थोडा थोडा चालूच आहे, पण तरी म्हटलं की युवेनच्या बाबाला फोन आला होता, तर ते म्हटले की पटकन जाऊन येऊया आपण. तर त्यामुळे मी बाहेर व्हिडिओ नाही बनवला कारण पाऊस चालू होता. आणि इथे पोचलो आम्ही, बघा किती छान असं डेकोरेशन केलेलं होतं. हाय कर. हां. तर इथे बघा सगळ्या लेडीज आलेल्या होत्या, मैत्रिणी इथे सगळ्या आम्ही बसलेलो होतो. हाय.
हॅलो.
यानंतर सेलिब्रेशन चालू झालं आणि सगळे फॅमिलीने मिळून छान केक कटिंग वगैरे केली. त्यांची छोटीशी फॅमिली आहे, दोन मुली आहेत त्यांना, रिया आणि श्रेया. तर सगळ्यांनी मस्त केक कटिंग वगैरे केलं त्यांनी.
हॅपी ॲनिव्हर्सरी. दीदी दीदी वीडियो बना लो वीडियो. हाँ हाँ.
अं, काव्या काय नाव आहे ताई? ए पिल्लू.
हा, तुला तर यानंतर केक कटिंगनंतर सगळ्यांनी फोटो शूट केला त्यांच्यासोबत, म्हणजे सगळ्यांनी गिफ्ट वगैरे दिले आणि फोटोज वगैरे काढले त्यांच्यासोबत. तर एक गिफ्ट आणलं होतं एका दीदीने, त्यांना कदाचित रिॲक्शन बघायची होती की त्यांनी खूप छान अशी फोटो फ्रेम लावलेली होती आणि बाजूला असं स्पीच स्पीच वगैरे होतं, तर त्यांना रिॲक्शन बघायची होती कदाचित त्यांची, तर त्याच्यामुळे ते म्हणत होते की ओपन करून बघा. तर त्यांनासुद्धा ते गिफ्ट खूप आवडलं आणि तुम्ही मी व्हिडिओमध्ये बघितलंच किती छान होतं ते गिफ्ट. त्यानंतर आम्हीसुद्धा फोटोशूट केला त्यांच्यासोबत, म्हणजे फोटोज काढले आणि त्यांना मेनूमध्ये त्यांनी जेवणच ठेवलं होतं, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीसुद्धा होतं, ज्यांना जे लागतं ते म्हणून. तर माणसांना आधी जेवू घातलेलं आहे, म्हणजे त्यांना वाढलेलं आहे. त्यानंतर आम्ही लेडीज बसलेला आहोत इथे जेवण करायला आणि हे सगळं करता करता खूप वेळ झाला होता, म्हणजे जवळपास बारा वाजले होते आम्हाला घरी पोचायला. घरी पोचायला काय तिथेच बारा वाजले होते. आणि त्यानंतर जेवणानंतर त्यांनी कस्टर्डसुद्धा दिलं होतं, ते सगळ्यांनी आम्ही इथे खाल्लं आणि घरी जाईपर्यंत बराच उशीर झाला होता. तर यानंतर इथे आता आम्ही घरी आलेला आहोत.
काढ बरं, काढ. हा, कसं काढायचं असतं?
तर कसा वाटला तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ आजचा, कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.